प्रभाग क्रमांक 3 व 4 मधून डॉक्टर महेशकुमार कांबळे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. जनतेला गृहीत धरणाऱ्या राजकारणाविरोधात स्वाभिमानाची लढाई, डॉक्टर महेशकुमार कांबळे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या 2026मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 3 व प्रभाग क्रमांक 4 मधून अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून सर्वसाधारण पुरुष गटासाठी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज महापालिका निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केला. अर्ज दाखल केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना डॉक्टर कांबळे यांनी विद्यमान राजकीय परिस्थितीवर तीव्र टीका केली. ते म्हणाले, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गट आणि भारतीय जनता पक्ष या सर्व पक्षांनी परस्पर संगनमत करून सांगली मिरज कुपवाडच्या जनतेला गृहीत धरत निवडणूक आखली आहे. जनतेला पर्याय न देता फक्त सत्तेसाठी राजकारण सुरू आहे. पुढे ते म्हणाले, मी मिरजकर जनतेचा एक स्वाभिमानी प्रतिनिधी म्हणून ही निवडणूक लढवत आहे. समाजातील सर्व घटकांचे प्रश्न, विशेषतः वंचित, उपेक्षित आणि सामान्य नागरिकांचे हक्क प्राधान्याने मांडण्यासाठी अपक्ष उमेदवारीचा निर्णय घेतला आहे. डॉक्टर कांबळे यांनी स्पष्ट केले की काँग्रेस, भाजप किंवा दोन्ही राष्ट्रवादी गटांनी आजपर्यंत समाजासाठी सातत्यपूर्ण आणि प्रामाणिक भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे जनतेला न्याय मिळवून देण्याच्या उद्देशाने त्यांनी अनुसूचित जाती प्रवर्गातून प्रभाग क्रमांक 4 अ व ड गटातून अपक्ष उमेदवारी जाहीर केली आहे.
2026च्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या होत असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेतल्या जनतेला वेड्या बनवण्याचं काम, खुळ्यात काढण्याचं काम हा काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी तुतारीचा गट आणि भारतीय जनता पक्ष या सर्वांनी मिलीभगत करून या सांगली मिरज कुपवाडच्या जनतेला गृहीत धरून ही निवडणूक मॅच फिक्सिंग सारखी करण्याचं ठरवलेलं आहे. पण आपण या मिरजकर जनतेचा एक स्वाभिमान म्हणून, या मिरजकर जनतेला एक न्याय मिळवून देण्याचा उद्देश ठेवून आपण ही निवडणूक अपक्ष लढत आहे. कारण काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, भारतीय जनता पक्ष असेल आणि राष्ट्रवादी तुतारी असेल, ह्या सगळ्यांची मिलीभगत झालेली आहे. हे सगळे आपण सारे मिळून वाटून खाऊ अशा मनस्थितीमध्ये असल्यामुळं या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या जनतेनं आता विचार करून योग्य उमेदवार निवडून देण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आंबेडकरी चळवळीतला मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता बहुजन समाजासाठी कायम झटत असतो आणि म्हणून मी आज माझी उमेदवारी प्रभाग 3 अ अनुसूचित जाती प्रवर्गातून आणि प्रभाग 4 क आणि ड गटातून जाहीर करत आहे आणि आज अर्ज भरण्याला मी आलेलो आहे. जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ, जय भारत.